जय जवान जय किसान दादा. मी शेतात आहे, बघू शकता तुम्ही. आज सुरेख गीत सादर करणार आहे तुमच्यासमोर. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, शेतात आलो आहे दादा. गीताचे बोल खूप सुंदर आहे दादा. जसं तुम्ही एका मुलीच्या प्रेमात पडता, मुलीसाठी जीवाचं रान करता, मुलगी काही समजत नाही, त्यासाठी मी एक घेऊन शब्द रचनेचं स्वतः रचलेलं गीत आहे. गीत कसं वाटेल तर नक्की कमेंट करा आणि सांगा मला. ह ह तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझा माझा कसा ग शोभतो जोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, दिसते मला हर जागी हर क्षण तू. गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, दिसते मला हर जागी हर क्षण तू. तुझ्यात ग प्रेमात ग किती खोकू प्रेमाचा पाडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. तुझा ग आहे मी दिवाना परवाना, देशील मला तू साथ आखरी क्षणा. तुझा ग आहे मी दिवाना परवाना, देशील मला तू साथ आखरी क्षणा. तुझ्या काळजात ग तुझ्या हृदयात ग, तुझा काळजाचा झालो वेडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, झाला थोडा थोडा. तू मला साथ दिली नाही ग, अर्ध्यात साथ सोडून गेलीस ग. तू मला साथ दिली नाही ग, अर्ध्यात साथ सोडून गेलीस ग. तुझ्या कसमाच ग, तुझ्या रसमाच ग, माझ्या रक्ताचा पडतोय सडा. तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. दादा, गाणं कसं वाटलं? मी स्वतः लिहिलेलं आहे दादा, कंपोज स्वतः केलेला आहे दादा. नक्की कमेंट कर दादा, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर दादा. जय जवान, जय किसान.